श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या स्वामी अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचे खूप चमत्कार आपण सर्वांनी ऐकलेले आहेत. स्वामींनी त्यांच्या आयुष्यामध्ये कोणत्या संकटामध्ये कशा पद्धतीने मदत केली आणि कसे ते प्रत्येक संकटामध्ये एखाद्या भक्ताला कसे धावून आले हे प्रत्येक भक्ताने हे अनुभवलेले आहेत. आणि जे असे स्वामी भक्त आहेत की त्यांनी स्वामींचा अनुभव, स्वामींची प्रचिती त्यांना आलेली नाही, तर त्यांना देखील स्वामींची प्रचिती ही शंभर टक्के येणार. कारण स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर असा कोणताच भक्त राहत नाही की त्या भक्ताला स्वामींची प्रचिती येत नाही. फरक मात्र एवढाच असतो की काही भक्तांना पटकन स्वामींचे चमत्कार पाहायला मिळतात, तर काही भक्तांना स्वामींचे चमत्कार व्हायला उशीर लागत असतो, परंतु चमत्कार हा मात्र होतच असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ आणि स्वामींच्या लीला खरोखरच खूप अगाध आहेत. जसं स्वामी म्हणतात की हम गया नहीं हम जिंदा है, त्याच पद्धतीने स्वामी हे सदैव आपल्या बरोबर असतात, सूक्ष्म स्वरूपामध्ये असतात. आणि यातीलच एक सर्वात मोठा आणि उच्च कोटीचा अद्भुत काळीज पिळवटून टाकणारा असा एक चमत्कार घडलेला आहे, तो म्हणजे पनवेलमध्ये. हा खूप स्वामी भक्तांना माहीत आहे की हा अनुभव घडलेला आहे. आणि त्याचबरोबर का खूप असे स्वामी भक्त आहेत की त्या भक्तांनी स्वामींचे तेथे जाऊन स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे आणि तेथे स्वामींची प्रचिती, स्वामींचा अद्भुत चमत्कार देखील पाहिलेला आहे. खरोखरच अंगावर शहारे येणारा हा चमत्कार आहे. जसे स्वामींनी सांगितले की हम गया नहीं हम जिंदा है, त्याच पद्धतीने स्वामी साक्षात रूपी पाहायला भेटतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, हा चमत्कार खरोखरच खूपच खूप मोठा चमत्कार आहे आणि अशा या कलियुगामध्ये एवढा चमत्कार होणं खूपच महत्वाचं होतं. आणि त्याच पद्धतीने काही लोक शंका देखील घेत होते जे स्वामी सेवक नव्हते, आणि त्यामध्ये असा स्वामींनी चमत्कार केला, हा खरोखरच खूप मोठा चमत्कार झालेला आहे. तर हा चमत्कार हा मठा मठाधिपती सुधाकर खरत यांची मुलगी कांचन सुतार या ताईंच्या घरी हा अनुभव झालेला आहे, हा चमत्कार झालेला आहे. आणि हा खरोखरच एवढा मोठा चमत्कार आहे आणि तिथे नुसते हजारोंच्या संख्येमध्ये भाविकांची गर्दी झालेली आहे आणि हा अनुभव खरोखरच खूप मोठा अनुभव आहे. तर चला तर आपण हा अनुभव सुरुवातीपासून ऐकूया. सुधाकर खरत हे स्वामींच्या केंद्रातील आणि स्वामींचे मठाधिपती, स्वामींची खूप सेवा करतात आणि त्याचबरोबर त्यांची मुलगी कांचन सुतार यांना या ताईंना देखील स्वामींची खूप ओढ, खूप ओढ म्हणजे त्या घरी देखील स्वामींची खूप मोठ्या थाटामाटात त्यांनी स्थापना केलेली आहे. आपण येथे पाहू शकता त्यांची स्थापना कशा पद्धतीने आहे. आणि त्याचबरोबर त्या वडिलांबरोबर आणि स्वा तेथील केंद्रामध्ये देखील खूप वेळ स्वामींची भक्ती वगैरे करत बसत असत आणि रात्रीच्या एक एक दोन दोन वाजता त्या त्यांच्या घरी येत. म्हणजे त्यांना एवढं स्वामींच्या स्वामींविषयी ओढ होती आणि त्या सतत स्वामींच्या केंद्रामध्येच असायच्या, मठामध्येच असायच्या. आणि एवढं म्हणजे प्रत्येक वेळी त्यांचं असं होतं की ज्या वेळेस स्वामींची सेवा वगैरे करून त्या घरी निघायच्या तर त्यावेळेस त्या स्वामींना सांगायच्या की स्वामी चला तुम्ही आमच्या घरी कधी येणार किंवा मी चालली आहे, चला तुम्ही आमच्या घरी, अशा म्हणायच्या. आणि त्यानंतर त्या दररोज स्वामींना मुजरा वगैरे करायच्या आणि घरी निघायच्या. आणि या कांचनताई दररोजच्या प्रमाणेच त्यांचा जो नित्य नियम होता त्याच पद्धतीने त्या घरी देखील स्वामींची सेवा करत होत्या. आणि एकावन्न पोथींचा त्यांचा ग्रंथ, त्यावरती देखील त्यांची सेवा चालू होती. स्वामींचा खूप मोठ्या पद्धतीची त्यांची मूर्ती आणि त्यांच्या पादुका खूप छान पद्धतीने त्यांनी घरामध्ये स्वामींची स्थापना केलेली होती. आणि त्यावेळेस दररोजच्या प्रमाणेच त्या ताई स्वामींना मुजरा वगैरे करून मठातून घरी निघाल्या आणि दररोजच्या प्रमाणे स्वामींना म्हणाल्या की स्वामी चला मी घरी चाललेले आहे, तुम्ही कधी घरी येणार किंवा चला माझ्या घरी, अशा म्हणाले. आणि या ताई घरी निघाल्या. आणि घरी निघाल्यानंतर त्या त्यांच्या घरी आल्या आणि घरी आल्यानंतर पहाटे तीनच्या दरम्यान त्यांचा आवाज, दरवाजा कोणीतरी ठोकल्याचा आवाज त्या कांचनताईंना आला. आणि त्याच वेळी त्यांच्या कानावरती असे शब्द पडले की उठ बाळा, मी आलो आहे. आणि हे आवाज ऐकल्यानंतर त्यांना एकदम खडबडून जाग आली आणि त्या त्यांच्या बेडरूम मधून बाहेर आल्या. आणि बाहेर आल्यानंतर हॉलमध्ये पाहतात तर काय की जिकडे म्हणजे तिकडे संपूर्ण हॉलमध्ये हा अष्टगंध पडलेला होता आणि अष्टगंधाचा संपूर्ण हॉलभर एकदम सुगंध वास येत होता. आणि हे संपूर्ण दृश्य पाहिल्यानंतर त्यांच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. त्यांना एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला की घरामध्ये सर्वत्र अष्टगंध पडलेला पाहिला आणि त्या एकदम चकित झाल्या आणि डोळ्यातून आनंद अश्रू येऊ लागले. तर त्या अष्टगंधावरती स्वामींची पावलं दिसत होती आणि तुम्ही देखील येथे पाहू शकता की स्वामींची पावलं स्पष्टपणे दिसत आहेत. आणि त्या अष्टगंधावरती स्वामींची पावलं त्यांना दिसली आणि त्यांच्या डोळ्यातील पाणी थांबत नव्हतं. आणि त्यानंतर जेथे स्वामींची त्यांनी स्थापना केली होती तेथे जाऊन त्यांनी पाहिलं तर स्वामींच्या जी मूर्ती होती त्या मूर्तीतून अक्षरशः अष्टगंध बाहेर निघत होता, रक्षा स्वामींची बाहेर निघत होती आणि त्यातून देखील खूप सुगंध बाहेर पडत होता. आणि स्वामींच्या ज्या पादुका होत्या तेथे स्थापन केलेल्या त्यातून देखील विभूती बाहेर पडत होती. अष्टगंधाचा सर्वत्र सुगंध पसरलेला होता. एक सुंदर असं दृश्य तेथे होतं. आणि त्यांची जी एकावन्नावा त्यांच्या अध्यायाचं जे एकावन्न अध्यायाची जी पोथी आहे त्याचं जे पठण चाललं होतं, त्यांचं जी त्यांची सेवा होती त्या पोथीतून देखील सर्वत्र विभूती त्या पोथीच्या पोथीमधून बाहेर पडत होती. एवढा हा अद्भुत चमत्कार होता. आणि अजून देखील ती पोती, त्या पोतीतून ही स्वामींची विभूती बाहेर पडतच आहे आणि त्या पोतीतून अजून सुद्धा स्वामींची विभूती बाहेर पडत आहे. एवढा हा म्हणजे एवढं प्रसन्न, एवढं प्रसन्न. आणि ज्या वेळेस त्यांच्या घरातील सर्वांनी पाहिलं तर सर्वजण आश्चर्यचकित झाले आणि वाऱ्यासारखी ही खबर सर्वत्र पसरली. म्हणजे सर्वच लोक तेथे स्वामींच्या दर्शनासाठी, हा स्वामींचा चमत्कार पाहण्यासाठी गर्दी करू लागले. दिवसाला हजारो लोक तेथे स्वामींचा चमत्कार पाहण्यासाठी येत आहेत आणि दर्शन देखील स्वामींचं घेत आहेत. आणि त्याचबरोबर अनुभव, जे जे भक्त आहेत स्वामींचे ते भक्त देखील तेथे आपापले अनुभव सांगत आहेत. एक ताईंनी देखील असा अनुभव सांगितला की मी स्वामींच्या केंद्रामध्ये गेले आणि तेथे गेल्यानंतर मला तेथे काहीच सेवा भेटली नाही. आणि त्याच वेळी त्यांच्या काही मैत्रिणी म्हणाल्या की चला आपण कांचन ताईंच्या घरी, तेथे काही चमत्कार पनवेलमध्ये खूप मोठा झालेला आहे, चला आपण जाऊया आणि पाहूया. तर त्यावेळेस ना आम्ही तेथे आले आणि नेमकं कांचन ताईंचं असं झालं होतं की त्यांचा लहान मुलगा आणि त्यांच्या डब्याची वगैरे घाई चाललेली होती आणि नेमकं त्याच वेळेस त्या ताईंना तेथे सेवा करण्याची संधी मिळाली. म्हणजे जी विभूती आहे ते सर्व स्वामी भक्तांना देण्याची तेथे संधी मिळाली. म्हणजे असं असंख्य भाविकांना जिथल्या तिथल्या तिथेच खूप सुंदर असे अनुभव येत आहेत. आणि त्याचबरोबर अशा एका ताईंनी एक त्यांचा अनुभव तेथे शेअर केला की मी आली होती ना त्यावेळेस तेथे ग्रंथावरती एकावन्न अध्यायाचा जो ग्रंथ आहे त्याच्यावरती थोडीशीच लेअर होती, म्हणजे थोडीशीच विभूती होती आणि अर्ध्या तासानंतर ती विभूती एवढ्या प्रमाणात वाढली होती. हा इथल्या इथे अर्ध्या तासामध्ये झालेला चमत्कार होता. खरोखरच खूप स्वामी भक्तांना तेथे अनुभव येत आहेत. आणि हा हे आहे असं आहे की तेथील विभूती जी आहे ती थांबत नाही. कितीतरी लोक हजारोच्या संख्येने स्वामी भक्त तेथे येत आहेत, स्वामींचं दर्शन घेत आहे आणि स्वामींचा जो विभूतीचा प्रसाद आहे जे ते स्वतःसाठी आणि त्यांची रक्षा घेऊन जात आहेत आणि तरी देखील विभूती थांबत नाही. एवढीही तिथे स्वामींच्या आणि स्वामींच्या मूर्तीतून, स्वामींच्या पादुकातून आणि स्वामींच्या एकावन्न अध्यायाचा जो ग्रंथ आहे त्यातून देखील सतत विभूती अजून देखील निघत आहे. तर ज्या भाविकांना तेथे जाऊन ते या कांचनताई कांचनताईंच्या घरी जाऊन तुम्हाला जर स्वामींचं दर्शन घ्यायचं असेल आणि हा चमत्कार जर पाहायचा असेल तर मी तुम्हाला पत्ता सांगते. या पत्त्यावरती तुम्हाला जायचं आहे आणि त्या पत्त्यावरती तुम्ही जाऊन स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. चला तर तो पत्ता मी तुम्हाला सांगते. ज्या स्वामी भक्तांना स्वामींचे सुंदर असा चमत्कार पाहायचा आहे, काळीज पिळवटून टाकणारा हा डोळ्याने डोळ्यात न बसणारा हा चमत्कार ज्या भक्तांना पाहायचा त्या भक्तांनी या पत्त्यावरती जायचं आहे. सौ कांचन सुतार, नवीन कोट समोर, शीतल बिल्डिंग, चौथा मजला, जुने पनवेल. आणि अशा या सुंदर ठिकाणी खूप गर्दी भाविकांची झालेली आहे, लाईन लागलेली आहे आहे आणि दर्शन हे दिवसभर चालू आहे. सुंदर म्हणजे एवढं खूपच अद्भुत चमत्कार आहे. या या व्यतिरिक्त तेथे खूप लोक, खूप मोठे मोठे स्वामी भक्त तेथे जाऊन आलेले आहेत. खूप छान आणि खरोखरच कांचन सुतारिया ताई खरोखरच खूप भाग्यवान आहेत की त्यांच्या घरी स्वामींचा एवढा सुंदर आणि अद्भुत चमत्कार झालेला आहे आणि अजून देखील तेथे विभूती येत आहे. ज्या काही आसपास स्वामी भक्त ताई आहेत किंवा जे स्वामी भक्त आहेत आणि त्यांना स्वामींचा हा जर चमत्कार पाहायचा असेल तर तुम्ही लगेचच तेथे जावा आणि स्वामींचा चमत्कार पहा. किती दिवस हा चमत्कार चालू राहील किंवा किती दिवस, कारण काही लोक अशी देखील आहेत की त्यांनी हा अंधविश्वास सांगितलेला आहे, यावरती केस देखील झालेली आहे की हा अंधविश्वास आहे आणि हे सर्व काही या यामध्ये कोणत्याही प्रकारचा चमत्कार वगैरे काही नाही, हे सर्व काही अंधविश्वास आहे आणि हा अंधविश्वास पसरवत आहे. त्यामुळे तेथे काही समिती देखील आहेत की त्यांनी दावा केलेला आहे की हा चमत्कार खरोखरच झालेला आहे की नाही हे तुम्ही स्पष्ट करायचं आहे आणि ते आम्हाला स्पष्टपणे दाखवून द्यायचं आहे की हा तुमच्या मनाचाच कारभार आहे. असं खूप काही काही लोक निगेटिव्ह बोलत आहेत. तर तुम्ही खरोखरच ज्या स्वामी भक्त तेथे आसपास असतील किंवा ज्या लोकांना कांचन सुतारिया ताईंच्या घरी जाऊन स्वामींचा हा चमत्कार पाहायचा आहे तर त्यांनी लगेचच जावा. आणि किती दिवस चालेल हे मला माहीत नाही, कारण जिथे काही गोष्टी असतात की काही लोकांना ते पटत नाही तर त्यावेळेस ते काहीतरी चुकीचे निर्णय घेत असतात, परंतु आपले स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत, त्यामुळे या सर्व गोष्टींना काय उत्तर द्यायचं, काय करायचं हे फक्त स्वामीच स्वामीच ठरवतील. त्यामुळे ज्या भक्तांना तेथे जाऊन स्वामींचं दर्शन वगैरे घ्यायचं आहे तर त्या भक्तांनी तेथे जाऊन नक्कीच स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. खरोखरच या कांचनताईंचं खरोखरच खूप मोठं भाग्य म्हणावं लागेल की या यांच्या घरी स्वामींनी अशा पद्धतीचा चमत्कार केला. आणि खरोखरच काही गोष्टी अशा असतात की आपण अविश्वसनीय असतात, कारण अशा गोष्टी कधीच असं काही होऊ शकतं असं काही लोकांना वाटत नाही, परंतु हा जिथे संपूर्ण काही संपतं, जिथे विज्ञान संपतं ना तेथे स्वामींचा चमत्कार होत असतो आणि त्यामुळे स्वामींचा हा जो चमत्कार आहे हा खरोखरच खूप मोठा चमत्कार आहे. आणि मी स्वतःचं भाग्य मानते की मला हा चमत्कार तुमच्या सर्वांच्या समोर मांडण्याचं भाग्य मिळालं, त्याचबरोबर तुम्हा सर्वांना पत्ता सांगण्याचं देखील भाग्य मिळालं. तर ज्या स्वामी भक्तांना तेथे जाऊन दर्शन घ्यायचं आहे तर त्या स्वामी भक्तांनी जाऊन तुम्ही आत्ताच जाऊन तेथे दर्शन घेऊ शकता. तर हा ह्या जो व्हिडिओ होता याच्या पाठीमागे हेच कारण होतं की ज्या स्वामी भक्तांना ज स्वामींचा हा चमत्काराबद्दल माहीत नाही किंवा त्यांना तेथे जायचं आहे परंतु पत्ता माहीत नाही तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवला होता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तर तुम्ही सर्वजण सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. आशा करते की तुम्ही जर जाऊन तेथे स्वामींचा हा चमत्कार पहा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हा चमत्कार कसा वाटला, त्याचबरोबर तुमचं दर्शन झालं की नाही कशा पद्धतीने दर्शन झालं, तुम्हाला तेथे गेल्यानंतर कोणता अनुभव आला, हा कोणत्याही व्हिडिओमध्ये किंवा व्हिडिओ मार्फत मला कमेंट करून सांगितलं तरी हरकत नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ आहे. वेळ वाया घालवू नका. जर तुम्हाला तेथे जाऊन चमत्कार पाहायचा असेल तर तुम्ही आता जाऊन तेथे चमत्कार पाहायचा आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर तुम्ही नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायचा आहे. तुमचा अनुभव ऐकून जो कोणी भक्त स्वामी सेवेत येईल याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये देखील स्वामी भरपूर चमत्कार करणार आहेत. कारण ज्यावेळेस आपण आपला अनुभव शेअर करतो ना, तर त्यावेळेस अजून अनुभव येत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नेहमी हसत राहा, सुखी राहा, समाधानी राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.